Janmatancha Prahar न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जुन्नर तालुक्यात मनोज जरांगे पाटील यांची जय्यत तयारीने स्वागत करण्यात येणार आहे.
आज अंतरवाली सराटीतून मराठ्यांचा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन शिवजन्मभूमीत होत आहे. त्यांच्या आगमनाचं आणि येणाऱ्या समाज बांधवांचं स्वागत म्हणून डिंगोरे उदापूर गटातील तसेच डिंगोरे गावातील सर्व ग्रामस्थांनी मिळून त्यांच्या स्वागतासाठी जेसीबीतून पुष्पवृष्टी करून, त्याचप्रमाणे येणाऱ्या समाज बांधवांना या ठिकाणी जेवणाची, राहण्याची सर्व सोय, त्यांची कोणत्याही त्यांना त्रास होणार नाही याची दक्षता घेतली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व समाज बांधव आज मनोजदादांसाठी, आज मनोजदादांचं येण्याचं नियोजन हे 10 वाजता जुन्नर तालुक्यात होतं, पण आज त्यांना 10 वाजतात की पहाटेचे 5 वाजतात, पण आजची रात्र जागून काढायची फक्त मनोजदादांसाठी आणि येणाऱ्या आपल्या आरक्षणासाठी. ते लढत आहेत आपल्यासाठी, आपण एक दिवस द्यायचा त्यांच्यासाठी. या साठी हा सर्व समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आज मराठा समाज मुलांना बायका म्हणजे मुलांची लग्न होत नाहीत का तर नोकरी नाही. आज मनोजदादांच्या माध्यमातून जर आरक्षण त्या मुलांना भेटलं तर ते कुठेतरी नोकरीला लागतील आणि त्यांची लग्न किंवा व्यवसाय याच्या त्याच्यात ते पुढे जातील. म्हणून आज आम्ही सर्व मराठा बांधव मिळून मनोजदादांना पाठिंबा देत आहोत. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व समाज बांधवांचे स्वागत करीत आहोत.
आज अधिपती गणेशांचं आगमन झालेलं आहे आणि हा गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशभर साजरा होत आहे. त्या गणेशाच्या आगमनाने आणि या सर्व गणेश भक्तांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज अंतरवाली सराटीमधून संघर्ष योद्धा मराठा आरक्षणाचं सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन आणि त्याच पद्धतीने सर्व मराठा समाज त्यांना पाठिंबा देत आहे, त्यांना सपोर्ट करत आहे. आज आपण इतर सर्व चॅनलला बघत आहोत, टीव्हीला बघत आहोत, अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या मोर्चाला, या रॅलीला मिळत आहे. मनोजदादा जरांगे पाटील आज आंतरवाली सराटीवरून निघून ते अहिल्यानगर मार्गे आळेफाटा, आळेफाट्यानंतर बनकर फाटा येथे त्यांचं मोठं स्वागत होणार आहे. जवळजवळ 6 ते 7 जेसीबीने आम्ही त्याचं पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत करणार आहोत आणि त्यांच्यासोबत येणारे सर्व मराठा समाज बांधव व इतर समाज बांधवांचं स्वागत करण्यासाठी, तसेच त्यांची कुठली गैरसोय नाही हो ना हो म्हणून त्यांना जेवणाची, चहा पाण्याची, दुधाची तसेच राहण्याची सोय आम्ही पाण्याची सोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. आणि या सर्व कार्यक्रमात या डिंगोरे ग्रामस्थ असतील व डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गट असेल, सर्वजण एकवटून त्या कार्यक्रमात हिरिरीने भाग घेत आहेत. आणि गेल्या 2 ते 3 दिवसापासून ही तयारी चालू आहे. सर्वप्रथम या तयारीसाठी ज्या ज्या समाज बांधवांनी या ठिकाणी आपलं आर्थिक आणि तन मन धन असं सगळ्यांनी जे योगदान दिलं त्याबद्दल मी सर्वांचं प्रथमतः आभार मानतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो की असंच आपण पुढील काळात आपण एकवटून जर राहिलो नाही तर आणि आपल्या येणाऱ्या भविष्य काळातील पिढीला हा मोठा आरक्षणाचा त्रास होणार आहे. जेणेकरून आज राहुलनी सांगितल्याप्रमाणे मराठी समाज बांधवांना आरक्षणामुळे जो होणारा त्रास आहे, मुख्य शिक्षणात असेल, पुढे नोकरीत असेल, तो होणार नाही. त्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे संपूर्ण आपल्या समाज बांधवांसाठी जी त्यांची धडपड चालू आहे त्यांना प्रतिसाद आपण सर्वांनी द्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने आजची रात्र राहुलनी सांगितल्याप्रमाणे एक रात्र एक दिवसाप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी ते योगदान द्यायचं आहे, असं सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय शिवराय.
कोण म्हणतं देणार नाही? एक मराठा. मनोज जरांगे तुम आगे बढ़ो.